नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, देवदर्शन घेताना या गोष्टी टाळायला हव्यात. मंदिरात जाताना देवदर्शन घेताना आपला व्यवहार कसा असावा, आपण कसे वागावे याविषयी आपल्या शास्त्रात बरेच निर्देश देण्यात आले आहेत. पद्मपुराणात 32 सेवापराध सांगितले आहेत. मंदिरात अथवा देवदर्शन घेताना काय करू नये हे यात सांगितले आहे. या 32 गोष्टी केल्याने देवदर्शनाचे पुण्य तर मिळत नाही, पण उलट अपराध केल्याचे दोष मात्र लागतो. म्हणून धार्मिक वृत्तीच्या प्रत्येकाने मंदिरात जाताना अथवा देवदर्शन घेताना या 32 गोष्टी नक्की टाळाव्यात. सर्वप्रथम म्हणजे मंदिरात वाहन, चप्पल, बूट इत्यादी घालून जाणे अथवा वाहनावर बसून जाणे टाळावे. देवासंबंधित उत्सव साजरे न करणे अथवा उत्सवात सामील न होणे, देवासमोर जाऊन देवाला नमस्कार न करणे, अशुद्ध किंवा अपवित्र अवस्थेत देवदर्शन घेणे, देवाला एका हातानेच नमस्कार करणे, प्रदक्षिणा जागा असताना देवासमोरच एका जागीच प्रदक्षिणा करणे, देवासमोर पाय पसरून बसणे, देवासमोर खाटेवर अथवा पलंगावर बसणे, देवासमोर झोपणे, देवासमोर जेवणे, देवासमोर खोटे बोलणे, इतर वेळी खोटे बोलणे टाळावेच, देवासमोर जोरात मोठ्या आवाजात बोलणे, देवासमोर परस्पर गप्पा मारणे, देवासमोर रडणे, अश्रू ढाळणे, देवासमोर इतरांशी भांडणे, देवासमोर इतरांना शिक्षा देणे अथवा शासन करणे, देवांसमोर दुसऱ्यांवर अनुग्रह, दया, कृपा करणे, देवांसमोर स्त्रियांवर रागावणे अथवा स्त्रियांप्रती वाईट बोलणे, देवासमोर अंगावर कंबल अथवा चादर ओढून घेणे, देवासमोर दुसऱ्यांची निंदा करणे, देवासमोर दुसऱ्यांची स्तुती करणे, देवासमोर अपशब्द बोलणे, देवासमोर अधोवायूचा त्याग करणे, ऐपत असतानाही गौण उपचाराने देवाची पूजा करणे, देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण खाणे, नवीन ऋतूतील येणारे फळ म्हणजे सीझनल फळ देवाला अर्पण केल्याशिवाय खाणे, वापरलेले अथवा वापर करून उरलेलेतील वस्तू देवाला अर्पण करणे, देवाकडे पाठ करून बसणे, देवासमोर दुसऱ्या नमस्कार करणे, गुरूंचा अनादर करणे, गुरूंची स्तुती न करणे, स्वतःच स्वतःची स्तुती करणे, कोणत्याही देवाची निंदा करणे, असे हे अपराध केल्यावर आपल्याला शिक्षाही भेटणारच आणि त्याचं फळ प्राप्तही होणार नाही. म्हणून ह्या गोष्टी मंदिरात जाताना टाळाव्यात, देवासमोर टाळाव्यात. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.